विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले आहे आणि सर्वांना प्रतीक्षा आहे की यादी कधी लागणार. तर याचं वेळापत्रक त्या पोर्टलवर जे टाईम टेबल दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. बघा, ह्या पोर्टलला आपण क्लिक केल्यानंतर इथं खाली तुम्ही गेल्यानंतर तुम्ही मोबाईलवर ओपन करून बघू शकता. इथं ॲडमिशन शेड्यूल आहे, याच्यावर क्लिक करा आणि इथं F Y J C admission schedule जे दिसतंय तुम्हाला इथे बघा, यावर क्लिक केलं की हे टाईम टेबल ॲडमिशनचं ओपन होतं. आता यामध्ये काय आहे पहा, तर इथं हे तुम्हाला दिसतं इथं शून्य फेरी प्रवेश. आता या शून्य फेरी प्रवेशमध्ये काय आहे इथं बघा, शून्य फेरी प्रवेश. तर याच्यामध्ये काय आहे, तर शून्य फेरीमध्ये जे इन हाऊस कोटा आहे, मॅनेजमेंट कोटा आहे आणि मायनॉरिटी कोटा आहे त्याचे प्रवेश होणार आहेत. तर आपण जास्तीत जास्त इंटरेस्टेड आहोत ते इन हाऊस कोट्यामध्ये. तर त्याचं कसं आहे की आठ जूनला बघा, आठ जून दोन हजार पंचवीस रोजी हे शाळेला कळणार की इन हाऊस कोट्यासाठी किती विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे, त्याची यादी आम्हाला म्हणजे शाळेला प्राप्त होईल. समजा आता आमच्या शाळेमध्ये चाळीस जागा आहेत इन हाऊस कोट्याच्या आणि शंभर विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं असेल, तर त्या शंभरपैकी चाळीस कसे निवडायचे, तर ते मेरिटप्रमाणे शाळा निवडणार आणि त्याची यादी आम्ही शाळेच्या नोटीस बोर्डवर लावणार. नऊ तारखेला सकाळी विद्यार्थ्यांनी शाळेत येऊन ती यादी बघायची आणि त्याच्यामध्ये जर आपला नंबर लागलेला असेल, शंभरपैकी चाळीसच विद्यार्थी आपण घेणार, कारण आम्हाला जर चाळीसचा कोटा असेल तर जेवढा जो काय कोटा असेल त्याप्रमाणे. समजा तुमचा नंबर लागला तर तुम्ही काय करायचं, मग शाळेत येऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. तर त्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, पोर्टलवरती प्रोसीड फॉर ॲडमिशन वर क्लिक करायचं आणि तिथून जी काय ऑनलाईन प्रोसेस तुम्हाला दिसेल ते पुढं कंटिन्यू करायची आहे. आणि त्यानंतर शाळेत येऊन इथं म्हटलं आहे बघा, विद्यार्थ्याने इथं बघा, विद्यार्थ्याने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून, म्हणजे कागदपत्रांची पडताळणी म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत, विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करणे. म्हणजे शून्य फेरीचं झालं, याच्यामध्ये हे मॅनेजमेंट कोटा झाला. आणि त्याचा कालावधी किती आहे तर इथं दिलेला आहे नऊ जून ते अकरा जून, ह्या तीन दिवसात हे तुम्ही करायचं आहे. नाही केलं तर तो तुमचा प्रवेश रद्द झाला. त्यानंतर मग तुम्हाला पुढच्या फेरीमध्ये भाग घ्यावा लागेल. आता समजा इन हाऊस कोट्यामध्ये नंबर नाही लागला तरी आपल्याला पुढची सगळ्यात महत्त्वाची फेरी आहे ती म्हणजे इथे बघा, इथं नऊ जून दोन हजार पंचवीस कॅप राऊंड. हा कॅप राऊंड आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. एखाद्या विद्यार्थ्याचा इन हाऊस कोट्यामधून जरी नंबर नाही लागला तरी त्याचा कॅपमधून लागू शकतो. आणि ही यादी तुम्हाला नऊ जूनला ही नऊ जूनला तयार होणार ही नऊ जूनला तयार होणार आणि दहा जूनला सकाळी ती पोर्टलवर अपलोड होणार आणि त्यावेळेस तुम्ही लॉग इन करून बघायचं आहे. बघा, दहा जूनला तुम्ही लॉग इन करून बघायचं आहे, तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून, आणि मग तुम्ही बघायचं आहे की तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही. काय म्हटलं आहे पहा, दहा जूनला काय घडणार इथं दिलेलं आहे. दहा जून इथं बघा, दहा जून दोन हजार पंचवीस, तर इथं काय लिहिलं आहे, कॅप फेरी प्रवेश ही महत्त्वाची आहे. यामध्ये काय म्हटलं आहे, प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर होईल. म्हणजे कोण प्रत्येक कॉलेजला ती यादी मिळणार. त्याचवेळी विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. म्हणजे विद्यार्थी लॉग इन करून बघतील आणि त्यांना कळेल की आपल्याला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर इथं काय म्हटलं आहे, उच्च माध्यमिक विद्यालयांना विद्यार्थ्याचे वाटप यादी प्राप्त होईल. म्हणजे आमच्या शाळेलासुद्धा, म्हणजे प्रत्येक शाळेला ते यादी प्राप्त होईल, म्हणजे निवड यादी, सिलेक्शन लिस्ट, कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांनी आपलं आमचं कॉलेज घेतलेलं आहे ते. आणि कट ऑफ प्रसिद्ध होईल, म्हणजे कोणत्या कॉलेजला कितीला ते शेवटच्या विद्यार्थ्याचे किती मार्क्स आहेत ते कट ऑफ यादी जाहीर होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी हे आहे की आपलं समजा यादीत नाव आलं कॅप फेरीमध्ये पहिल्या राऊंडमध्ये, तर त्याचे प्रवेश आपण हे पहा इथं लिहिलेलं आहे, अकरा जून दोन हजार पंचवीस ते अठरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्येच ते प्रवेश घ्यायचे आहेत. तुम्ही अठरा जून अठरा जूनपूर्वी प्रवेश घेतला नाही तर तुमचा प्रवेश रद्द होईल. आणि इथं सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. हे सगळं ग्रुपवर म्हणजे हे सगळं पोर्टलवर दिलेलं आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. याच्यामध्ये काय म्हटलं आहे पहा, की जर समजा तुम्ही इथं पहा महत्त्वाचे मुद्दे तेवढे मी तुम्हाला सांगतो. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थी लॉग इनमधून काय करायचं, म्हणजे लॉग इन करायचं तुम्ही आणि त्याच्यामध्ये जायचं आहे, ही तर महत्त्वाचं आहे. प्रोसीड प्रोसीड फॉर ॲडमिशन हे महत्त्वाचं आहे. प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत, म्हणजे काही कागदपत्र तुम्ही अपलोड केलेले नसतील तर ते आता करायचे आहेत. आणि त्यानंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विहित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. म्हणजे कॉलेजमध्ये जायचं आहे, डॉक्युमेंट जमा करायचे आहे, फी भरायची आहे आणि तुमचा प्रवेश निश्चित करायचा आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात प्रवेश घ्यायचा नसेल तर तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो. म्हणजे तुम्हाला असं वाटलं की आपल्याला मनासारखं कॉलेज मिळालं नाही तर तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये जाऊ शकता. परंतु परंतु हा शब्द आता या ठिकाणी महत्त्वाचा आहे.
ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आहे त्यांनी संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. म्हणजे समजा तुम्ही एकच चॉईस टाकला आणि तुम्हाला ते कॉलेज मिळालं तर तुम्ही तिथं प्रवेश घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही प्रवेश घेतला नाही तर काय होतं ते पुढं वाचा. अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही तर त्यांचा प्रवेश नाकारण्यात आला किंवा समजा तुमचं काही डॉक्युमेंट चुकीचे असल्याने तुमचा प्रवेश नाकारला गेला तर अशा विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेरी राऊंड दोन ते चारसाठी अपात्र ठरवले जाईल. म्हणजे तुम्हाला पहिल्या चॉईसचं कॉलेज मिळूनही तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही तर तुम्ही चौथ्या फेरीपर्यंत भाग घेऊ शकणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला चान्स आहे सर्वांसाठी खुली फेरी, open for all round, open open for all या फेरीमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यावा लागेल, त्याच्यामध्ये भाग घ्यावा लागेल आणि त्यावेळी जर जागा शिल्लक असली तर तुम्हाला प्रवेश मिळेल. जर आता पहा पुढचा मुद्दा आहे, जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला निश्चित झालेला प्रवेश रद्द करायचा असेल, समजा त्याला चॉईस पहिल्या चॉईसचं मिळालं पण त्याला नको आहे तर तो अर्ज करून तो रद्द करू शकतो, पण अशा विद्यार्थ्याला पुढच्या चार फेऱ्यांसाठी अपत्र अपात्र ठरवलं जाईल आणि तुम्हाला चान्स आहे शेवटच्या ओपन टू ऑल म्हणजे पाचव्या फेरीमध्येच, तोपर्यंत तुम्हाला भाग घेता येणार नाही. पण समजा तुम्हाला तुम्ही दोन कॉलेज टाकलेत, पहिल्या पसंतीचं पहिल्या पसंतीचं मिळालं नाही आणि दुसऱ्या पसंतीचं मिळालं आणि तुम्हाला वाटलं की घ्यायचं नाही तर तुम्ही दुसऱ्या फेरीत भाग घेऊ शकता. आता हे झालं, याचं टाईम टेबल आहे अकरा जून ते अठरा जून आणि त्यानंतर इथं वीस जून पहा, म्हणजे अठरा जूनच्या अगोदर तुम्ही प्रवेश घेणं बंधनकारक आहे. नाही घेतला तर तुम्हाला दुसऱ्या फेरीमध्ये जावं लागेल. पण जर तुमचा पहिल्या पसंतीचं कॉलेज मिळालं असेल तर तुम्हाला चान्स आहे डायरेक्ट पाचव्या फेरीमध्ये, ओपन टू ऑल या फेरीमध्ये. आणि त्यानंतर इथं काय एक तारीख दिली आहे पहा, वीस जून दोन हजार पंचवीस. यामध्ये काय म्हटलं आहे, फेरी क्रमांक दोनसाठी रिक्त जागांची यादी जाहीर करणे कोटासह. म्हणजे वीस जूनला काय होईल की कोणत्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक राहिलेल्या आहे आणि त्यासाठी परत दुसरी फेरी, जशा पहिल्या फेरीसाठी प्रवेश प्रक्रिया झाली तसे दुसऱ्या फेरीसाठी सुद्धा होईल आणि काही सूचना दिलेल्या आहे. तर हे टाईमटेबल पोर्टलवर उपलब्ध आहे, तुम्ही सर्वांनी ते बघून घ्या.